पोचलो लोकेशन सेम दुकानामध्ये. आता बघा आलाय पसंत करायला भाई खारीगाववरून. डिझाईन फायनल गेले तो आहे बघा, पिंक टाईप कलर, पिंक नाही तो तसा कलर दिसतोय पिंक टाईप. तो गेलेली गाडी भेटलेली आहे. आणि कुठं भेटली गाडी माहिती आहे का? आपला कौसा बायपास आहे ना, तिथं भेटली गाडी. पार्किंगमध्ये गाडी नेऊन लावलेली, डेंजर एकदम. ती फुटेज तुम्हाला पुढे दाखवतो मी. थोडा थोडा पाऊस आहे र.
तर आपल्याला आपली गाडी भेटलेली आहे, बघू शकता.
त्याला वेळ लागतं, परत त्याला काय ते करेल, त्याची aamti बनवेल किंवा वड्या बनवेल. असे केवल्याचे खूप प्रकार बनतात. पण काही जण त्याला गवतसुद्धा बोलतात, पण ज्यांना माहीत नाही ते गवत बोलणार आहेत, आणि ज्यांना माहिती आहे खायची ते केवलंच बोलणार आहेत. बघ बोलशील आज? हां, वड्या बनवणार का aamti?
ना बाबा बघू, काहीतरी बघू.
हां, हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता सुहानीला मी चॉकलेट आणायला पाठवले, तर येईलच बघा थोड्याच वेळात. गोलवाला चॉकलेट आहे, मला खूप आवडतो, पण तिने कुठून तरी आणल्यात, तर बघूया. बघा आली शेंबडी. बघू शकता सुहानीने आपल्याला चॉकलेट आणलं मस्तपैकी.
पर्पल वाला होता ना, ते दोन्ही घालतानाच होता.
हां, मग फ्रूटवाला काहीतरी आहे, मस्तपैकी खाऊन घेऊ आपण. दिसतं का क्लिअर? आता क्लिअर दिसतंय बघा. सुहानी शाळेत जायला रेडी झालेली आहे.
ती अजून आली, तो अजून आला.
हो, मग दोघांना वाट बघ आता.
गाडी पण असती, गाडी पण साखर.
सगळी चिपकले दादा.
वॉर्निश मारा दादा.
आई मम्मी गरवंत आम्ही ही बाई मला दाखवलं.
ते चालणार ना कुठे?
पोचले आता मस्त बस यांच्या घरा पुन्हा एकदा आणि बस यांच्या घरा आपली वरात जाम झालेली आहे. तर बनी घेतल्याच केवळा बनवायला मस्त. आता ते केवळा साफ करते, दाखवतो तुम्हाला बघा. पूर्ण केवला साफ करायला अर्धा अर्धा तास तरी जाईल तो साफ करता, अर्धा का पुढं मागं होईल समजून जा तुम्ही. आणि सर्व पानं पानं काढून आणि त्या फांद्या आहेत त्या छोट्याशा, त्या काढून टाकायच्या. त्याला वेळ लागतं, परत त्याला काय ते करेल, त्याची aamti बनवेल किंवा वड्या बनवेल. असे केवल्याचे खूप प्रकार बनतात, पण काही जण त्याला गवतसुद्धा बोलतात. पण ज्यांना माहीत नाही ते गवत बोलणार आहेत, आणि ज्यांना माहिती आहे खायची ते केवलंच बोलणार आहेत. बघ बोलशील आज? हां, वड्या बनवणार का aamti?
ना बाबा बघू, काहीतरी बघू.
हां, काहीतरी म्हणजे डिसाईड नाही केलं अजून तुम्ही, म्हणजे नंतर.
तर बहिणी अजून काही ठरवलं नाही ना, aamti बनवायची का वड्या बनवायच्या. जसे आपण कोथिंबीरच्या वड्या बनवतो तशाच केवल्याच्या सुद्धा वड्या होतात. बस आणि तिथून निघलो आणि घरी आलो आणि वेपर खायला लागलो. आता आज गुरुवार आहे ना, त्याच्यामुळे आज ब्लॉग पुढं मागं होईल शक्यता आहे. आज चाललो आरेशच्या घरी, त्याच्या काही टीव्हीचा प्रॉब्लेम झाला त्याला माहीत ना, आणि बाजूला जाम भांडणं झाले आणि पाण्यावर त्या रूमवालीनं पूर्ण भांडी काढली आणि पूर्ण घसली आणि बाजूच्या रूमला पाणीच नाही भेटलं, त्याच्यामुळे भांडणं झाले. तर आपण जाऊ त्या तिथं, तो काय होतं ते. चला तर काहीच त्याचा स्क्रीन कास्ट तर नाही झाला, पण त्याला नवीन जीमेल ID create करून टीव्हीशी कनेक्ट करून दिला आहे. बघूया आता कसं काय, कारण की इंग्लिश TV पण मगाशी लागत नव्हती, त्याचे काहीतरी टाटा स्काय का कोणते आहे ती लागत नव्हती, ती पण करून दिली. तर रिचार्ज संपले की रिचार्ज मारायला सांगितले. त्याला एकच ऑप्शन आहे, वायफाय लावावं लागेल. तर त्याला ते म्हणजे मोबाईल कनेक्ट होईल, नाही तर नाही मग एक तर हॉटस्पॉट सोडून. मस्त रेडी होऊन चाललो आहे पुन्हा आता फर्निचर मार्केटमध्ये पडले गाव ते मिकी रिसॉर्टच्या बाजूला. नानासुद्धा घेऊन, I think मोठ्या फॅमिलीला कोणाला तरी घेऊन आले सोबत. बघूया चला, आज पण तुम्हाला दाखवतो फर्निचर, त्या दिवशी दाखवला, आज जास्त काही दाखवायला नाही भेटणार, थोडासा दाखवेन तुम्हाला. रस्त्यावर आहे वाटतं नाना. चला आता पडल्यालाच भेटू. पोचलो लोकेशन सेम दुकानामध्ये. आता बघा आलाय पसंत करायला बाई खारीगाववरून. डिझाईन फायनल गेले तो आहे बघा, पिंक टाईप कलर, पिंक नाही तो तसा कलर दिसतोय पिंक टाईप तो. त्याच्यामध्ये डिझाईन फायनल केले आणि साईज काउंट करायची आता किती साईज पाहिजे त्यानुसार डिझाईन फक्त ही केलं. अजून त्याच्यामध्ये काही खूप सारे चेंजेस करायचे त्याला. पोचलो मस्त घरी. आपण जो आम्हाला पसंत होता ना तो त्यांनी ओव्हर प्राईस एवढी सांगितली की घरात तसे आपण तयार करू शकतो. काहीतरी 50 का 55 हजार रुपये प्राईस सांगितली. आणि आम्ही ज्याला पहिला पूर्वी बनवायला दिला नानाने, त्यांनी काहीतरी 50,000 रुपयामध्ये बनवलेला. मग त्याला सांगितलेलं का वाईट आहे. पहिला तो 28,000 रुपये बोलला आणि नंतर जेव्हा त्याला पूर्ण साईज वगैरे त्या दिवशी सांगून आलेलो, पण आता डायरेक्ट प्राईस वाढली, कारण की फोम बोलते एक्स्ट्रा लागल, हे लागल, ते लागल, वेगळी डिझाईन आहे, जाम प्राईस वाढली बाबा, डेंजर. तर आता निघालो निश्वरीला भेटायला, बघू आहे की नाही, कारण की मगासपासून भेटली ना ती, आता भेटली तर बरं होईल. मगाशी झोपली होती, आता असेल तर दाखवतो तुम्हाला. आता कसा टाईम झालाय उठायचा, म्हणून चला आता जाऊन तिथं भेटतो तिला. याने पाठवली दिदूला घरा सकाळ, म्हणजे दुपारी जेव्हा झोपलेली तेव्हाच नेली. आणि मला वाटलं गाडी घेऊन गेलं, तर मला वाटलं यो घेऊन गेले स्वतः. आता चालले गावान आम्ही, कशाला चाललोय का माहिती, काहीतरी खाऊ बिऊ देत असेल तर बरं होईल माझ्या मते. बघूया देतं का ना.
चला कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नानी आता देते आपल्याला खाऊ मस्तपैकी, बघू काय खाऊ देतं. दुकानावर नाही तर आम्ही आलो doctor कडे तुषारला घेऊन मस्तपैकी. गेलेली गाडी भेटलेली आहे. आणि कुठं भेटली गाडी माहिती आहे का? आपला कौसा बायपास आहे ना, तिथं भेटली गाडी. पार्किंगमध्ये गाडी नेऊन लावलेली, डेंजर एकदम. ती फुटेज तुम्हाला पुढे दाखवतो मी. थोडा थोडा पाऊस आहे र, पुढे फुटेज बघायला भेटेल तुम्हाला. डेंजर एकदम सीन. आणि वायरी तोडून जॉईंट केलं ना वायरी का गाडी चालू होते. काय ट्रिक लावले. पण गावात दोन ठिकाणी मी जो आजचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल, म्हणजे काल आज जो काही बघितला गाडी चोरीला गेली तो, त्याच्यामध्ये R15 बघितले मग अशी आम्ही जाऊन तिथं जवळ, तिथं डायरेक्ट त्याच्या वायरी तोडल्या आणि तो स्कूटीवर फिरतोय आता. अशी गत झाली. कारण की वायरीचा पूर्ण मला तर वाटतं पूर्ण वायर सॉकेटच पूर्ण चेंज करावं लागेल, एवढं डेंजर झाले. सेम ह्याच्यासारखे R15 आहे, पण ती नवीन मॉडेल आहे आणि याची जुनी मॉडेल आहे, काहीच फरक नाही. तुम्हाला पुढे व्हिडिओ दाखवतो बघा.
तर आपल्याला आपली गाडी भेटलेली आहे, बघू शकता. कर चालू.
अशी अशी चालू केलेली आहे बिना चावीची. नाही बंद केलं. सगळे निघले दिव्याला जायला. मग अशी आपण doctor कडे गेलो होतो, त्याच्याकडे औषध नाही, तोच औषध आपल्याला दिव्याला भेटणार आहे, म्हणजे त्यांनी तिकडे पाठवलं आहे रिकमेंड करून. तर आता बघूया, आता गेले दोघं आणायला, आल्यावर बघू, नाही तर मी आता नंतरच येईल. आता चाललो घरी मस्तपैकी. मला काम आहे जरा, तो पण काम करायचं आहे, तर करून घेतो ना मग तुम्हाला भेटतो. हेच पुन्हा गेलतो, कलर पुन्हा एकदा ट्राय केलं, कलर चेंज केला. आता बेडरूमला लावायचा आहे, तर तो जेवून घेतो, मग मारणार आहे तर दाखवतो तुम्हाला. तर जाऊ पण घरी जेवायला मस्तपैकी. त्याला बरं तू जेवून घे, मी पण जेवून घेतो. आता जेवायला काय केले का माहिती, पण मग अशी दुधी घेऊन आलो आम्ही तेव्हा इकडे गेलो होतो ना आपला फर्निचर बघायला तेव्हा, पण फर्निचर आम्ही कॅन्सल केला आहे. चला आता जाऊ जेवण घेतो मस्तपैकी आणि मग जेवल्यानंतरच तुम्हाला भेटतो. मस्तपैकी जेवण झाले, आता चाललो पुन्हा एकदा पप्पूनानांच्या इथे, दाखवतो तुम्हाला कसा कलर मारले तो. चला त्या ब्लॉगमध्ये गॅलरी आता पायऱ्याच जास्त दिसत असतील तर थोडे दिवससाठी आहे. एकदा आपला पाऊस कमी झाला ना मग तुम्हाला पूर्ण प्रॉपर आपला म्हणजे व्ह्यू दिसेल. आता बघूया सर्व जेवण झालेत की नाही, कारण की आता 10 वाजून गेलेत, 10:30 म्हणजे झाले. आणि मस्त आहे की अंथरून बिंथरून पांघरून घेतले त्यांनी. पण आता मी तुम्हाला दाखवीत ना, दाखवीत का ना, कारण की बारीक पोरं उघडे आहेत म्हणून. नानाचा कलर लावतात मस्तपैकी. चला तर काहीच निघालो आता, 11:45 झालं. पप्पा वरतून ओरडतोय नानांच्या घरात कलर झालं आणि की माझा चेहरा पण उडला असं, मोबाईलवर तर खूप उडले. हे बघ, हाताला पण लागले, डेंजर एकदम. गाड्या वगैरे लॉक केल्या, भेंडी डेंजर सीन होता ना एकदम. आता जाऊ, लॉक शटर सुद्धा लॉक केले बघा.
बस चावी मागवतो, चावी खोलतो लॉक आणि वरती जातो मग. चला चला तर काही मस्तपैकी चावी वगैरे मागवली, म्हणजे तिकडूनच टाकली चावी. आता चाललो डायरेक्ट झोपायला. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये धमाकेदार. Bye bye.